ओ बाप रे, देख ना.
काय जाय?
देख त्या पोरांना मा सायकल अटकी गी.
पॅन्डल मारता येते?
म्हणतं काय शीट अटक हो, आता देख.
नाही, पॅन्डल मारता येते. उभा.
ओ बाप रे.
काय जाय?
ओ बाप, देख ना.
ओ बापरे.
देख.
काय जाय?
कुठे काय जाय? तमाशा देखी राहणार त्या.
नाही, कीर्तन भजन मा बसेले.
पुन्हा माई घेऊन.
हा.
आडे धर्मशाळा मुक्काम करू आपण.
चालेल.
सकाळीले पोट पाणीले लागी जाऊ.
हा.
कधी झोपी राहिनी?
तुम्ही तिकडे झोपा, मी इकडे झोपते.
कधी तिकडे निकडे नाही नाही.
काय?
मन माय काय म्हणे?
काय म्हणे तुम्ही माय?
थंडी पड राहिनी म्हणे, मन पोरग्याला एकटा सोडत नको जाऊ म्हणे.
थंडी पडी राहिली.
एक ठिकाण झोपू.
आता कोणती थंडी पड राहिली? बदा बदा गरम होई राहिना.
एक ठिकाण झोपू.
काय?
आपण.
का बरं?
का?
काही बी नको बोलत जाऊ ना, लोके देखी राहणार ना.
का बरं? मी एवढा आहे का करस तुला अशी चुनचुन फुनफुन बी नाही वाटत का?
मला काहीच होत नाही.
बाई ना मला तिने चाच कोतमेर कोतमेर ताप येस ऐकत आहे होय?
नाही बोलू ना.
तुला मार टाकसू मी आधी.
आवर मारशात मारून बघा तो.
झोप बुच्चा.
नाही बोलू ना.
झोप म्हणता.
मला मागे किटकिट नका लावू बरं.
किटकिट नाही, पाट पाट नाही. झोपा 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 रे, झोपा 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 रे, आम्ही बी झोपा, तुम्ही नका झोपा, तुम्ही निसता देखा रे.
येणे काही हिंमत डायरेक्ट कुठे संदेश बाप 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 बाप, बराच हुशार रडत कवा काही जमून नाही देणार रे काका. तू तू पुरी मायना नवरा देखील राहणार रे भाऊ. झोपस मी.
आहे का? आम्ही कोण? गावातले पोलीस पाटील. आमच्या गावात चोऱ्या भरपूर होतात. आम्ही पारेकरांना सांगतो की जा चौकशी करा, चोऱ्या होतात रोजच्या, चौकशी करा. गिरस्ता घालतात आणि जाऊन झोपून घेतात. चोर बाकी येतो आणि गावातनं चोरी करून निघून जातो. मग स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. स्वतः मी जातो, चोर लोक चोऱ्या करतात ते धर्मशाळेत हिस्से वाटतात, त्या ठिकाणी जातो आणि चौकशी करतो. या धर्मशाळेत चोरी करून आले, थकले असतील, झोपलेले. एक बाई आहे आणि इकडच्या बाजूला मुलगा दिसतोय.
हो, हो.
आतनी वाजून बाईनी रान.
अरे बापरे, हा का त्याची बायको मला समजतो काय माहित. या पोरीला उठव.
तुले नाही सांगितलं ना रे भाड खाऊ.
नाही, त्यात माझा दोष नाही. त्यांचे काहीतरी विचार झाला, सल्ला झाले आणि सल्ल्यात झोपले. त्यांचं काही काम झालेलं नाही, त्याच्याने बडबड करतात. असं उठणार नाही.
ए मायना को अहो बेंडा मार राहिला.
आय! चोर तुम्ही चोऱ्या करतात, या ठिकाणी येऊन हिशोबात पाडतात.
नाही हो आप्पा, आप्पा चोर नाही, आप्पा म्हणे बायको आहे.
मग हा आप्पा तुझी बायको आहे का? आप्पा तुझी बायको आहे. अ बाई, हा कोण आहे तुझा?
आपा मानवर आहे.
बाई किती गोड बोलते आणि तू कसा खवट बोलतो.
पिकी घ्या रे बोकड्या. आप्पा म्हणे बायको आहे.
का? आप्पा ही माझी बायको आहे असं म्हणायचं.
आपा मानवर आहे.
बघ बघ बाई किती गोड बोलते.
भारी वाट राहिला.
तुम्ही इकडे का फिरतात?
आप्पा आम्ही तिकडचे, तर आम्ही इकडे पोट भरायला आलो. आमना बागमा दुष्काळ पडणार, माणसासले चारा भेटत नाही, ढोरसले भाकरी भेटत नाही.
दुष्काळ. व्यवस्थित बोल. माणसांना भाकरी सांग, ढोरांना चारा सांग.
हा, त्याच्याकरता आम्ही तुमच्या भागात पोट भरायला आलो.
उपट का बोलतो? काय चिंता करू नका, मी दयाळू बी आहे, पुण्यवान बी आहे. आणि
पण पुन्हा पुन्हा बेकार बी आहे का?
अरे हा, अरे बाबा, या धर्मशाळेत तरुण मुलगी तुझी पत्नी, तुम्ही दोघं नवरा बायको या ठिकाणी घरी झोपले. गुंड चोर मवाली लोक येतील, तुझा खून करतील आणि तुझ्या बायकोवर बलात्कार करतील.
का हो? का हो? बेकार कठीण काम आहे.
काय जाय?
पुन्हा माझा आपण आटे झोपणोत गुंड मावाली लोक आहेत म्हणे, तुले मार टाकतीन, मनवर बलात्कार करते.
हा कुठे झालं व?
अरे तुझा खून या बाईसोबत खून.
म्हणजे मना मर्डर आणि बायले बेकार कठीण काम डायरेक्ट.
चिंता करू नका, तुम्हाला काम धंदा हवाय ना, चला माझ्या घरी चला.
खाऊ पडशाल आपण गरबी.
नाही फुल खाले राहत असत्या तुम्ही मग गरिबी आहे का म्हणे, का बरं ते का जनेल कुत्री आहे का? का जनेल कुत्री आहे ती? का बच्चा देल होता तिने? का फळेल होती ती? का कुत्रा बिरे तीन मागे?
काय विचार करणार, कुत्री कात्री काय बी करतो, मूर्ख कोणी करता. हा चालू द्यायचं त्याला.